नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. ज्या लोकांचा attitude व्यवस्थित नसतो त्यांच्यासोबत आपण मैत्री करण्यास नकार देतो, कारण त्यांची वागणूक वृत्तीच अशा प्रकारची असते. तर ज्या लोकांचा attitude चांगल्या प्रकारचा असतो त्यांच्यासोबत सर्वांनाच मैत्री करावीशी वाटते. आपण attitude हा शब्द खूप वेळेस ऐकतो की याचा attitude चांगला नाही, त्याला खूप attitude आहे, तो किंवा ती खूपच जास्त attitude दाखवत आहे. पण मित्रांनो, कधी या गोष्टीचा विचार केलात का की नेमका attitude म्हणजे काय? Attitude असणे चांगली गोष्ट आहे की वाईट गोष्ट आहे? कोणकोणते प्रकार याचे असतात? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, ज्याच्यामुळे तुमचे जीवन खरोखर बदलू शकेल. attitude ला आपण मराठीमध्ये वृत्ती असे म्हणतो. मित्रांनो, प्रभावी विचारांचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मित्रांनो, सुरुवात करूयात आजच्या या आपल्या इम्पॅक्टफुल व्हिडिओज. स्वागत आहे मित्रांनो आपलं Marathi Impact मध्ये. तर attitude म्हणजे नेमके काय? तर हे पहा, ही एक शक्तिशाली शक्ती आहे जी तुमचे अनुभव, परस्पर संवाद आणि शेवटी तुमच्या यशाला आकार देते. तुम्हाला जीवनामध्ये कुठेतरी अडकल्यासारखे वाटत असेल, स्वतःला अनमोटिवेटेड फील करत असाल किंवा तुम्हाला इतरांशी बरोबरी करायची असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. वृत्ती म्हणजे तुमचे विचार, भावना आणि तुमच्याबद्दल तुमच्या आजूबाजूचे जग आणि तुम्हाला ज्या परिस्थितीचा सामना करावा लागतो त्याबद्दलच्या विश्वासांचे संयोजन. हा तुमच्या डोक्यात कुजबुजणारा आवाज आहे ज्यामुळे तुम्ही आव्हाने आणि संधींशी कसे संपर्क साधता यावर परिणाम होतो. जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्याशी उद्धटपणे बोलते तेव्हा तुम्ही म्हणता की या माणसाचा attitude प्रॉब्लेम आहे. आपण वृत्तीला नकारात्मक दृष्टिकोन म्हणून संबोधतो, पण वास्तव खूप वेगळे आहे. वेगवेगळ्या व्यक्तींचा एखाद्या विशिष्ट परिस्थितीबद्दल भिन्न दृष्टिकोन असतो. जसे की काही जण कठोर परिश्रमाला यशाची गुरुकिल्ली म्हणून प्राधान्य देतात, तर काही म्हणतात की एखाद्याने स्मार्ट वर्क केले पाहिजे आणि केवळ कठोर परिश्रम ही यशाची गुरुकिल्ली नाही. व्यक्तीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला की परिस्थितीकडे पाहण्याचाही दृष्टिकोन बदलतो. मित्रांनो, आपण जीवनामध्ये पुढे जात असताना आपल्याला अनेक समस्या किंवा परिस्थितींचा सामना करावा लागतो. या परिस्थितीला आपण कशा पद्धतीने प्रतिसाद देतो त्यावरून आपला attitude कसा आहे ते कळतो. ही आपल्याकडे सर्वांकडे असलेली शक्ती आहे. आपल्यापैकी प्रत्येकाला कठीण प्रसंग, दुखावलेल्या भावना आणि शारीरिक आणि भावनिक वेदनांना सामोरे जावे लागेल. परंतु सर्वात महत्त्वाचे किंवा लक्षात येण्याची गुरुकिल्ली तुमच्यासोबत काय होते हे महत्त्वाचे नाही, तुम्ही त्यास कशा पद्धतीने प्रतिसाद देता हे महत्त्वाचे आहे. तुमच्या मनात स्थापित केलेल्या गोष्टी सकारात्मक आहेत की नकारात्मक हे तुम्ही निवडू शकता. तर मित्रांनो, पॉवर ऑफ attitude काय असते? आता तुम्ही विचार करत असाल, attitude ही एकदम छान गोष्ट आहे, पण खरंच काही फरक पडतो का? नक्कीच. तुमच्या वृत्तीचा तुमच्या जीवनातील विविध पैलूंवर मोठा प्रभाव पडतो. जसे की कार्यप्रदर्शनावर सकारात्मक दृष्टिकोन तुमचा आत्मविश्वास, फोकस आणि लवचिकता वाढवते. तुम्ही अडथळ्यांना सामोरे जाण्याची आणि तुमचे ध्येय साध्य करण्याची अधिक शक्यता असते. नातेसंबंधावर प्रभाव. लोक नैसर्गिकरित्या सकारात्मक ऊर्जेकडे आकर्षित होतात. चांगली वृत्ती मजबूत कनेक्शन वाढवते आणि आपल्या जीवनात सहाय्यक लोकांना आकर्षित करते. आनंद हा दुतर्फा रस्ता आहे. सकारात्मक दृष्टिकोन तुम्हाला अधिक आनंदी बनवते आणि सकारात्मक दृष्टिकोनही वाढण्यास मदत होते. ही एक प्रकारची विन विन सिच्युएशन आहे. तर आपण सकारात्मक दृष्टिकोन कसे जोपासू शकतो? तर आपल्याला कळाले की positive attitude ही एक की आहे, पण तुम्ही प्रत्यक्षात कसे जोपासता, विशेषतः जेव्हा जीवन कठीण स्वरूपात असते तेव्हा. येथे काही व्यावहारिक टिप्स आपण दिलेल्या आहोत, त्या आपण पाहून घेऊयात. नंबर वन, नकारात्मक विचारांना आव्हान द्या, त्यांना चॅलेंज करा. आपल्या सर्वांच्या मनात कधी ना कधी नकारात्मक विचार येतात, परंतु मुख्य म्हणजे त्यांना ओळखणे आपणास जमले पाहिजे आणि त्यांच्या वैधतेला आव्हान देणे सुद्धा. आपण विचार केला पाहिजे की ते रिअलिस्टिक आहेत का, ते उपयुक्त आहेत का. कसं असतं, बऱ्याचदा नकारात्मक विचारांना अधिक सकारात्मक प्रकाशात बदलल्याने तुमचा संपूर्ण दृष्टिकोन बदलू शकतो. त्यामुळे तुम्हीच विचार करा, आपल्याला नकारात्मकच विचार ठेवायचे आहे की त्यांना सकारात्मक विचारांमध्ये परिवर्तित करायचे आहे. नंबर टू, कृतज्ञतेचा सराव करा. तुमच्या आयुष्यातील चांगल्या गोष्टींचे कौतुक करण्यासाठी दररोज वेळ काढा. त्या गोष्टी जरी लहान असल्या किंवा मोठ्या जरी असल्या तरी. कृतज्ञता समाधानाची भावना वाढवते, जी सकारात्मक वृत्ती वाढवते. त्यामुळे आपला माइंडसेट चेंज होण्यास मदत होते. नंबर थ्री, आपण काय नियंत्रित करू शकता यावर लक्ष केंद्रित करा. मित्रांनो, आपले जीवन अनिश्चिततेने भरलेले आहे. ज्या गोष्टींवर तुम्ही नियंत्रण ठेवू शकत नाही त्याबद्दल चिंता करण्याची ऊर्जा वाया घालवू नका. त्याऐवजी तुमच्या कृती, प्रतिक्रिया आणि निवडींवर लक्ष केंद्रित करा. हे तुम्हाला सामर्थ्य देते आणि सकारात्मक दृष्टिकोन वाढवते. नंबर फोर, सकारात्मक लोकांसह स्वतःला वेढून घ्या. तुम्ही ज्या लोकांसोबत वेळ घालवता ते तुमच्या वृत्तीवर लक्षणीय परिणाम करतात, हे लक्षात असू द्या. जे प्रेरणा देतात आणि प्रेरित करतात अशा लोकांना शोधा. तुम्ही जर निगेटिव्ह attitude असणाऱ्या व्यक्तींबरोबर मैत्री केलात तर नुकसान हे तुमचेच होणार आहे. त्यामुळे आपण कोणासोबत बोलत आहोत, समोरची व्यक्ती काय बोलत आहे, त्याची पद्धत काय आहे, अशा या गोष्टींवरती आपणास फोकस करता आले पाहिजे. त्यामुळे सकारात्मक लोकांसह स्वतःला वेढून घ्या. नंबर फाईव्ह, तुमचे विजय साजरे करत चला. तुमच्या कर्तृत्वाची कबुली द्या, कितीही लहान असली तरीही. तुमची प्रगती साजरी केल्याने सकारात्मक वर्तन अधिक मजबूत होते आणि तुम्हाला प्रेरणा मिळते. या गोष्टीचा फायदा आपला attitude सकारात्मक होण्यास होतो. मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला माहिती आहे का की आपल्या सर्वांच्या आयुष्यात काही व्यक्ती अशा असतात ज्यांच्याशी आपण बोलत नाही किंवा मोकळेपणाने बोलू शकत नाही, परंतु आपण सर्वांशी मैत्रीपूर्ण म्हणजे फ्रेंडली attitude विकसित करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. दृष्टिकोनात थोडासा बदल केल्याने आपल्या जीवनात बरेच बदल घडून येतील.
कधीकधी तुमची वृत्ती संभाषणामधील पायरी बनते. हा छोटासा बदल तुम्हाला पूर्वीपेक्षा खूप वेगळा माणूस बनवेल. मैत्रीपूर्ण वृत्तीने तुम्ही खूप आनंदी आणि तणावमुक्त जीवन जगू शकाल आणि यातून बरेच काही साध्यही करू शकाल. फ्रेंडली attitude विकसित करण्यासाठी आपण कृतज्ञ म्हणजे ग्रेटफुल असले पाहिजे आणि आपण कृतज्ञता म्हणजे ग्रॅटिट्यूड दर्शवले पाहिजे. वेळोवेळी असे केल्याने आपण संबंध सुधारू शकता आणि गोष्टी चांगल्या बनवू शकता. आत्मपरीक्षण करणे देखील खूप महत्त्वाचे आहे. याद्वारे आपण स्वतःला विचारू शकतो की आपण काहीतरी चुकीचे केले आहे की नाही, जे आपल्याला अधिक सोयीनुसार आपली कामगिरी सुधारण्यास मदत करेल. प्रत्येक प्रसंगात आपले विचार सकारात्मकतेत बदलून मैत्रीपूर्ण वृत्ती विकसित करण्यासाठी सकारात्मकतेचीही गरज असते. इतर लोकांशी बोलत असताना नम्रता देखील सर्वात आवश्यक आहे, कारण संभाषणातील सभ्यपणामुळे तुमची वृत्ती मैत्रीपूर्ण बनते. म्हणून आपल्या वृत्तीमध्ये बदल करा, ज्यामुळे तुमचे जीवन बदलेल. तर दुसरी गोष्ट म्हणजे विनिंग attitude, विजयी वृत्ती. म्हणजे विजयी वृत्ती विकसित करणे ही परिपूर्ण यशस्वी जीवनाचा आनंद घेण्यासाठी प्रथम क्रमांकाची गुरुकिल्ली आहे. आम्हाला या जीवनात फक्त एकच चान्स मिळतो आणि कटुता आणि आत्मपराजय यात वाया घालवण्यात काहीच अर्थ नाही. त्याऐवजी आपण जर सकारात्मक, आत्मविश्वास आणि प्रेरणादायी वृत्ती निर्माण करण्यावर लक्ष केंद्रित केला तर त्याचा फायदा नक्कीच आपणास होईल. तुमचे स्वतःचे जीवन आणि तुम्ही ज्यांच्याशी संपर्क साधता त्या प्रत्येकाचे जीवनही सुधारेल. तर जगातील सर्वात यशस्वी लोकांना योग्य दृष्टिकोन किती महत्त्वाचा आहे हे समजते आणि आवश्यकतेनुसार ते आपली वृत्तीही बदलतात. लक्षात ठेवा, positive attitude हे मसलप्रमाणे आहे ज्याचा व्यायाम करणे आवश्यक आहे. तुम्ही या टिप्सचा जितका जास्त सराव कराल तितकेच आव्हानात्मक दिवसांमध्येही उत्तम दृष्टिकोन राखणे सोपे होईल. मित्रांनो, आपणास माहिती आहे का, हेनरी फोर्ड ज्यांना ॲटोमोटिव्ह क्षेत्रातील पायोनियर आणि कार मॅन्युफॅक्चरिंगची जी फॅक्टरी असते त्याच्यामध्ये जी असेंब्ली लाईन असते त्याचाही शोधकर्ता म्हणून हेनरी फोर्ड यांना संबोधले जाते. एकदा ते म्हणाले की whether you think you can or you think you can't, you are right. म्हणजे तुम्ही करू शकता असे तुम्हाला वाटत असले किंवा तुम्ही करू शकत नाही असे तुम्हाला वाटते तर तुम्ही बरोबर आहात. या कोटमधून आपणास एक महत्त्वपूर्ण संदेश भेटतो, म्हणजे आपण जर सकारात्मक दृष्टिकोन ठेवला तर आपण ती गोष्ट करू शकतो आणि जर आपण नकारात्मक विचार केला तर आपणाकडून ती गोष्ट नक्कीच होणार नाही. तर तुम्ही कशाची वाट पाहत आहात? तुमच्या वृत्तीवर नियंत्रण ठेवा आणि तुमच्यातील शक्ती अनलॉक करा. खाली कमेंट्समध्ये मला सांगा, अधिक सकारात्मक दृष्टिकोन जोपासण्यासाठी तुम्ही आज कोणती गोष्ट कराल? हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओस लाईक करण्यास विसरू नका आणि जीवन बदलणाऱ्या अधिक टिप्ससाठी सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या वेळी, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.